आपल्या इकडे जीव खडा माहिती का तुम्हाला? जीव खडा बाबा, जे गेलेले प्रेत त्याच्या अग्नीला अग्नीला प्रेताच्या कडे एक मडकं फिरवलं जातं आणि त्या मडकं फोडण्याकरता एक खडा वापरला जातो, त्याचं नाव असतं जीव खडा. आणि तो खडा आपल्या घरामध्ये तेरा दिवस अग्नीच्या साक्षीने ठेवला जातो. एका त्या कोऱ्या कागदात किंवा कापडात बांधून ठेवला जातो आणि उरलेले तेरा संस्कार तेरा दिवस त्या अग्नीच्या साक्षीने त्या जीवावर होत असतात. म्हणून करायचा तो तेरावा विठ्ठल. मग तिथून एकदाचा का हा तेरावा झाला की तो देव तिथून मुक्त होतो आणि पुढे निघतो. मग यम दरबाराकडे निघतो. मग यम दरबाराकडे जायला त्याला अठ्ठावीस दिवस लागतात. किती? गणित पक्क ठेवा, मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. किती? अठ्ठावीस दिवस लागतात. मग पहिले तेरा आणि आत्ताचे अठ्ठावीस किती झाले? किती? हा तर एक्केचाळीस. मग एक्केचाळीसव्या दिवशी हा जीव एका नदीच्या काठीला जाऊन पोहोचतो. त्या नदीचं नाव असतं वैतरणी. आणि ती नदी काय साधी सुधी नसते, आपल्या गावच्या नदीसारखी तर अजिबात नसते. इकडनं पाय दिला तिकडे बाहेर. त्या नदीत एकूण अठ्ठावीस नरकांची घाण असते आणि ती नदी या जीवाला पार करायची असते. मग ती नदी पार करायला, तिथं नदी पार करता येत नाही. तिथे नदी पार करायला तिथे एक कामधेनू नावाची गाई असते आणि ती गाई त्यालाच नदी पार करून घेते की त्याने मृत्यू लोकात एकदा तरी गोदान केलं असावं लागतं. केलंय का गोदान? केलंय का बाबा? म्हणून ब्राह्मण काका दशक्रियाच्या विधी सांगतात ना, गोदान करा, सोन्याची करा, चांदीची करा. मग सोन्या चांदीची करण्यापेक्षा जिवंतपणी माणसाला गोदान केलेलं काय वाईट आहे का? केले का गोदान? मग ते गोदान जर केलं असेल तर ती कामधेनू नावाची गाई आपल्याला नदी पलीकडे सोडत असते. मग ती नदी पार करायला या जीवाला एकूण एकोणसाठ दिवस लागतात. किती? एकोणसाठ. मग पहिले एक्केचाळीस आणि आत्ताचे एकोणसाठ किती झाले? हा तर शंभर झाले. मग या शंभराव्या दिवशी हा जीव यमदरबारात पोहोचतो आणि तिथं आपल्याला वकील लावावा लागतो. तो काही पांढऱ्या काळ्या पांढऱ्या ड्रेसवरचा नसतो, तो ओरिजिनल वकील असतो.
तिथं काय पैसे बिशे चालत नाही. तो ओरिजिनल वकील असतो, त्याला सर्व माहित असतं की याने किती पुण्य केले, किती पाप केले, किती लोकांचे बांध कोरले, किती लोकांसोबत भांडणं केली, किती भावावर भांडणं केली, किती लग्न मोडली, सगळं त्याला माहित असतं. मग तो वकील आपली फाईल चेक करतो आणि आपली केस लढवणार असतो. मग त्या केस लढवायला एकूण दोनशे पासष्ट दिवस लागतात. किती? दोनशे पासष्ट. आणि पहिले शंभर आताचे दोनशे पासष्ट किती झाले? आता तीनशे पासष्ट. आणि या तीनशे पासष्टाव्या दिवशी या जीवाचा निकाल लागतो आणि त्या दिवशी करायचं असतं ते म्हणजे वर्ष श्राद्ध. विठायला त्याला अजून एक नाव आहे पहा, पुण्यस्मरण. गेलेल्या व्यक्तीनं केलेलं पुण्य, त्याने मृत्यू लोकात निर्माण करून ठेवलेली संतती, संपत्ती नाही का, संतती. आणि या संततीने या जीवाकरता केलेलं पुण्य, त्याची सर्वांची बेरीज करायचं आणि त्याचं आज करायचं ते स्मरण. म्हणून आजचा दिवस पुण्य स्मरण. आपल्या इकडं पित्र जीव घालतात, पित्र महिन्याला मासिक घालतात ना, त्यांचा एक नियम असतो पहा आपल्यासारखा. आपलं कसं उठलं की चहा, नऊला नाश्ता, बाराला जेवण, लगेच चारला चहा, आठला जेवण, बरोबर का? तसा त्यांचा एक नियम असतो, त्यांना ठरलेल्या तिथीनुसार महिन्याची महिन्याला भूक लागते. म्हणून आपण खाली पित्र जीव घालतो, मासिकला माणसाला माणसं जीव घालतो, बरोबर का? मग आता तुम्ही प्रश्न विचारायचा, महाराज खाली लोक जीव घातली म्हणून त्यांचं पोट कसं काय भरतं? त्याच्याकरता एक उदाहरण सांगते, तोपर्यंत भजन करा विठ्ठल. आता सर्वांकडे मोबाईल असतील आहे ना, स्क्रीन टच. आता मोबाईल शिवाय तर माणूस नाही. काढा बरं. काढा, फक्त मागत नाही मी. काढा काढा मोबाईल काढा. काढला का बाबा? सर्वांनी काढला ना? काढा, नुसता खिशात हात घालू नका, काढा. हा, त्या मोबाईलवर ऍप्लिकेशन असतात बा, WhatsApp, Google Pay, PhonePe, Instagram असतं ना? का चुकीचं म्हणते? मग त्यातलं गुगल पे किंवा फोन पे उघडायचं. उघडलं का?
आणि त्याच्यावर एक नंबर डायल करायचा, शहाऐंशी झिरो पाच बारा साठ साठ. डबल सांगते, नीट लक्ष द्या, शहाऐंशी झिरो पाच बारा साठ साठ केला का? आणि त्याच्यावर लगेच दहा दहा हजार सोडायचे. सोडले का? तुम्ही माझ्या हातात पैसे दिले का? माझ्या अकाउंटला आले का? मग तसं खाली लोक जीव घातली की वर त्यांचं पोट संत विठ्ठल. महाभारतातील फेमस कॅरेक्टर भारती कर्ण. कर्णासारखा योद्धा नाही, कर्णासारखा दानी नाही. कारण भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही, पंढरपूर सारखं तीर्थ नाही, ज्ञानोबारायांसारखे संत नाही, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ नाही, वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही, आणि या जगाच्या पाठीवर कुठेही जा कर्णासारखा दानी नाही. आणि त्या कर्णाला आपलं शरीर सोडून जावं लागलं, प्रत्येकाला जावं लागलं. वर गेला आणि वर गेल्यानंतर त्याला महिन्याच्या महिन्याला एक दिवशी भूक लागली. मग तो चित्रगुप्ताकडे आला आणि म्हटला, चित्रगुप्ता मला भूक लागली, मला काहीतरी खायला दे. चित्रगुप्त म्हटला, तू तुझ्या जीवनात अन्नदानच केलं नाही, मी तुला कसं काय देऊ? तो म्हटला, अरे तुझ्या काय गोळ्या बिळ्या संपल्या का? अरे जा मृत्यू लोकात, दान म्हणलं की पहिलं नाव माझं येतं आणि तू म्हणतो दान केलं नाही. त्यावेळेस तो चित्रगुप्त म्हटला, आवाज खाली, तिथं आपलं राज्य, तुझं खाली होतं. मी म्हटलं का तू दान केलं नाही? मी म्हटलं तू अन्नदान केलं नाही. कारण एखादा व्यक्ती ज्यावेळेस तुझ्याकडे अन्नदान मागण्याकरता यायचा त्यावेळेस तो आपल्या उजव्या हाताचं हे बोट घ्यायचा आणि विदुष्ट राजाच्या घराकडे दाखवायचा. मग आता एक काम कर, हेच बोट घे आणि तुझ्या तोंडात घाल, म्हणजे तुझी भूक भागल. मग आता मला विचार करा, कर्णासारखा दानी नाही, कर्णासारखा योद्धा नाही. त्या कर्णाला आपली भूक एका हाताच्या बोटावर भागवावी लागली. मग आपण तर सात सात दिवस फुकटच्या पंक्ती आणतो, आपलं कसं व्हायचं? मग त्याच कारणानं आज बाबांच्या वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं, पुण्यस्मरणाच्या निमित्तानं या दोन्हीही मुलांनी, दोन्हीही मुलींनी त्यांचं अन्नदान ज्ञानदानाचा कार्यक्रम ठेवलाय. अशा मुलांना पाहून तुकोबाराय म्हणतात, धन्य माता पिता तयाची. म्हणतात, आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. मग तसं त्यांच्या नावाचं आज अन्नदान होते, ज्ञानदान होते, तिथे त्यांना सुद्धा आनंद वाटत असेल, बरोबर ना? म्हणून करायचं ते पुण्यस्मरण. कळलं ना बाबा? हा झाला आजच्या वर्ष श्राद्धाचा पुरावा. आता आपण अभंगाकडे वळू. विठ्ठल. वारकरी संप्रदाय अनादी आहे, अनेक संतांनी अंगीकारलेला आहे, शिवाय फलद्रूप आहे. वारकरी संप्रदायाची पाच तत्वे आहेत: देव, संत, तीर्थक्षेत्र, साधना आणि ग्रंथ. जगाच्या पाठीवर वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही. ज्ञानोबा तुकोबाराय, नामदेवराय यांच्यासारखे संत नाही. गाथा ज्ञानेश्वरी भागवत यासारखे ग्रंथ नाही आणि रामकृष्ण हरी यासारखा मंत्र नाही. कारण वारकरी संप्रदाय हा आहे पंथ, ज्ञानोबा तुकोबाराय, नामदेवराय हे आहे संत, गाथा ज्ञानेश्वरी भागवत हे आहेत ग्रंथ आणि रामकृष्ण हरी हा आहे मंत्र. आणि या सगळ्या संतांचं कुलदैवत आहे रुक्मिणी आणि विठ्ठल पंत विठ्ठल. देहात जशी पृथ्वी, अप, तेज, वायू, आकाश या पंचतत्वांची गरज आहे, तशी या मनुष्य जन्माला आल्यानंतर विचार करायची गरज आहे. मग तो कोणता विचार करायचा हे महाराज या अभंगात सांगतात. मनुष्य म्हटलं की जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत विचार करत असतो. विचार करत नाही असा माणूस जन्माला आलेला नाही. विचाराचे क्षेत्र जरी भिन्न भिन्न असले तरी विचार करत नाही असा माणूस नाही. का आपल्या काय करू की जो विचार करत नाही, आणि जो विचार करतच नाही तो माणूसच विठ्ठल. एवढा विचार करायचा, एवढा विचार करायचा, दिवसात आठ आठ तास विचार करायचा. सोपं आहे का बाबा? तुम्ही करताल का? तसा आठ आठ तास विचार करायचा. एक एक दिवशी त्याने टेन्शनच घेतलं आणि फाशीच घेण्याचा प्रयत्न केला. चुकून हुकून त्याला वाचवलं आणि विचारलं, काय रे एवढा कशाचा विचार करतो? तो म्हटला, काय नाही मी म्हणे लग्न म्हणून. आता विचार कशाचा करावा हे सुद्धा माणसाला कळलं पाहिजे. विठ्ठल. कारण माणसाच्या जीवनात सुख वेगळं असतं आणि समाधान वेगळं असतं. कारण सुख पैशाने मिळतं बाबा, पण समाधान मिळण्याची गॅरंटी नाही. पैसा आल्यावर माणूस सुखी असेल पण समाधानी असल्याची खात्री नाही. कारण पैसा आल्यावर माणसाला राहायला गाडी, बसायला गाडी, महिला मंडळ नेसायला भारी भारी साडी, कोणती आणा राजे हिंदुस्थानी, दिल दिया है, कुछ कुछ होता है, प्यार लागीर झालं की तुझ्यात जीव. तरी बाईला साडी कमीच पडते. त्याला काय करावं तर त्यांचा गुणदोष आहे. तर आमच्या इथं तर एका बाईकडे एवढ्या साड्या होत्या, एवढ्या साड्या होत्या, अख्खं कपाटच कसं भरलं होतं. एक दिवशी असंच कपाट उघडाय गेली, सगळ्या साड्या अंगात साड्या गुदगुलून गेली. साडी मिळेल, खायला मिष्टान्न मिळेल, पण गोळ्या खाऊन खाऊन झोप येईल याची गॅरंटी नाही. त्यांच्या झोपेत तर कौतुकच करावं वाटतं. एका माणसाला भरपूर काळ झोपायची वाईट सवय होती. कशी? भरपूर काळ झोपायची. तो झोपायचा पण त्याचे डोळे उघडेच, झोपायचा पण त्याचे डोळे उघडेच. मी हाय बरं का. मग एक दिवशी असंच पाहुण्याच्या गावी गेला आणि झोपला. दुसऱ्या दिवशी जे पाच वाजले हा काय उठाना, सहा वाजले हा काय उठाना, सात वाजले हा काय उठाना, आठ वाजले, नऊ वाजले, बघता बघता अकरा सुद्धा वाजले. मग घर धण्याने विचार केला ना की पाहुणा का उठाना, जाऊन बघून गेला हो. हा गेला तर याचे डोळे उघडेच. त्याला वाटलं बहुतेक गेला, हार्ट अटॅकनेच गेला. त्याने लगेच सगळ्या पाहुणे रावळ्यांना फोन करायला सुरुवात केली. सगळे पाहुणे रावळे जमा झाले. एकांतर एका सुतळे, बांबू, हार, तीन मीटर कापड सगळं घेऊन आला. आणि इथं आल्यानंतर तिथं मध्ये हा झोपलेला आणि कडेने सगळे बसलेले रडत होते. आणि तेवढ्यात त्याने जांभळी दिली. आ, आणि जशी जांभळी दिली सगळे चिंग चिंग चिंगाट, कोणाला कोण घावना. जी पळत सुटली ही तर म्हणते, "अरे थांबा, थांबा, मी आलो, आलो." जी पळत सुटली, गेली गेली, काय काय तर वस्त्रच पडली. काय त्यांचे तर पळता पळता वस्त्रच ओले झाले. घामानं ओ. गोळ्या खाऊन सुद्धा माणसाला झोप येईल याची गॅरंटी नाही. कारण झोपेसाठी सुद्धा माणसाला लागतं ते समाधान. कारण समाधाना विचाराशिवाय समाधान नाही, कारण समाधानाशिवाय झोप नाही. म्हणून महाराज म्हणतात विचारा वाचून न पाविजे समाधान. पण समाधानासाठी गरज आहे ती विचाराची. आणि समाजाची नाडी तुकोबारायांनी ओळखली. तुकोबाराय त्या समाजात गेले आणि म्हटले, बाबा जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत तुम्ही कोणता ना कोणता विचार करीतच असताना, मग कोणता ना कोणता विचार करण्यात आयुष्य घालवण्यापेक्षा हाची विचार करा. कोणता? अभंगाचं प्रथम चरण.
विचार करा. महाराजांनी महत्वाचा शब्द वापरलाय काय? क्षण. महाराज म्हणू शकले असते, दिवसेंदिवस हाची करावा विचार, महिनोन महिने हाची करावा विचार, वर्षानुवर्ष हाची करावा विचार. पण शब्द काय वापरला? क्षण क्षण हाची करावा विचार. का? कारण पुढच्या क्षणापर्यंत जगू याची शाश्वती. क्या जीवन की पकडिया हातो लिया नहीं तेरा घास, घास गई सत्ता हाती नाही. तोंडातला घास आपण उद्या तोंडातच राहू याची सुद्धा गॅरंटी नाही. म्हणून शब्द वापरला क्षण. हा एक अर्थ. आणि दुसरा एक अर्थ थोडा मोठ्यांच्या मानानं आपलं आयुष्य क्षणभर आहे. कसं? क्षणभर. जर तसा विचार केला तर नामदेव महाराज येथे येतात. एक अब्ज एक अब्ज सात कोटी तीस लक्ष दहा हजार सातशे वर्ष नऊ महिने एवढं आयुष्य हिरण्यकश्यपूला होतं. मग त्या मानाने आपलं आयुष्य साडेबासष्ट किती आहे? मग तसा विचार केला तर प्रत्येक युगामध्ये एक शून्य कमी होत गेला. कारण सतयुगामध्ये माणसाला एक लाख वर्ष आयुष्य होतं, एक शून्य कमी झाला. मग त्रेता युगात माणसाला दहा हजार वर्ष आयुष्य राहिलं, पुन्हा एक शून्य कमी झाला. मग द्वापार युगात माणसाला एक हजार वर्ष आयुष्य राहिलं, पुन्हा एक शून्य कमी झाला. मग आता या कलियुगात माणसाला जगला तर शंभर वर्ष आयुष्य. पण त्या आता सर्वांनी देवाला मिळून प्रार्थना करायची की देवा आता काय शून्य कमी करायच्या भानगडीतच पडू नको. दहा वर्षात तर दोनच पंचवार्षिक होतात, बाकीचे उद्योग कधी करायचे? विठ्ठल.
आयुष्य कसं आहे? अल्प आहे. अल्प आयुष्य. शतगणिलेचे अर्धरात्र खाय मध्य बालत्व पीडा रोग काय भजनासी उरले ते पाहेगा. मग शंभर वर्ष आयुष्य, समजा शंभर वर्ष आयुष्य, त्यातलं झोपेत पन्नास गेलं, लहानपणात दहा गेलं, तरुणपणात आगावपणा, मग भजनाला किती राहिलं? म्हणून म्हणावं आहे तरुण घेशील मजा करून, एकदा गेला म्हणून की लोक तुला टाकतील करून. विठ्ठल. काही म्हणा राम राम जाईल भविष्य होईल दुःखाय. गाईला वैर टाकत असताना विठ्ठल विठ्ठल म्हणा, गाईची धार काढत असताना विठ्ठल विठ्ठल म्हणा. बाबा महिला म्हणणे लय हसू नका, भाकरी थापत असताना विठ्ठल विठ्ठल म्हणा, भाकरीला चव येईल. दुसरी गोष्ट भाकरी टम फुगल. आता भाकरी कमी फुगती कारण नारीच जास्त फुगते. विठ्ठल. पूर्वी महिला नामस्मरण करायच्या, स्वयंपाक करत असताना देवाचं नामस्मरण करायच्या, करायच्या ना? जात्यावर ओव्या गायच्या. कशा ओव्या होत्या होत्या? सुंदर माझे जाते ना फिरते. माझ्या मागं सर्वांनी म्हणायचं बरं का. हात वर करा. तुम्ही राहू द्या. हात वर करा. मी हळू म्हणणार, तुम्ही मागं म्हणायचं. सुंदर माझे जाते गा फिरते. चांगलं म्हणा जरा स्वरा. सुंदर माझे जाते गा फिरते.
वा. ओव्या जाऊ ग तू ये ग बाळ विठ्ठला. तू ये बाळ विठ्ठला. तू ये बाळ विठ्ठला. तू ये बाळ विठ्ठला. विसरी सकाळा. तसंच म्हणायला लागला. अयो, आजी तसंच म्हणते ते मिसळी सुपाना. पूर्वी माणसं तशी नामस्मरण करायची, त्यामुळं भाजीला भाकरीला चव यायची. पूर्वी कसं होतं, कमी मसाला आणि स्वयंपाक चांगला. आता भरपूर मसाला पण चव नाही कशाला. आताच्या मुलीला तर स्वयंपाक सुद्धा जमत जमतो का? असंच एका मुलीचं नवीन लग्न झालं आणि स्वयंपाक करायला बसली आणि तिला कुठं स्वयंपाक येत होता. ती बसली आणि मग तिला तिला रेसिपी बघितली बरं का, रेसिपी बघितली आणि केला की. आणि मिरच्या किती टाकतात तिला कुठं माहिती मिरच्या. मग तिनं काय केलं माहितीये का, प्रत्येकाच्या नावच्या तीन तीन मिरच्या घेतल्या. जे तिखट जाळ केलं, हा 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 हा. सासून वासावूनच वळखलं. सासू म्हणली माझं तर बरोबर आहे. मग तेवढ्यात नवरा आला, तो म्हटला माझ्या बायकोनं स्वयंपाक केलाय, पहिल्यांदा स्वयंपाक केलाय. मग आला का दिनेश बसला ताटावर, पहिला घास घेणार. सासू म्हणते तिकडनं खाऊ नको मरशील, खाऊ नको, तरी खातेच. आणि खायला लागलं, घेतला तोंडाचा घास, हा हा ती तिखट लागले, डोळ्यातूनच पाणी यायला लागलं. तेवढ्यात तेवढ्यात बायको म्हटली का हो, का रडताय तुम्ही? त्यावेळेस ते म्हटलं काय नाही, तू पहिल्यांदा स्वयंपाक केलाय ना तेव्हा आनंद अश्रू आहेत ग. मग बायको म्हणले धरा अजून थोडीशी भाजी. विठ्ठल विठ्ठल. त्यामुळे माणसाचं आयुष्य सत्य, त्रेता, द्वापार, कली या चार चौकडीत माणसाचं आयुष्य होतं. आणि या चार चौकडी ज्यावेळेस एक हजार वेळेला होतात ना, त्यावेळेस ब्रह्मदेवाच्या रात्रीचे बारा तास होतात. पुन्हा हजार वेळेला होतात तेव्हा दिवसाचे बारा तास होतात. असं तीस दिवसाचा एक महिना, बारा महिन्याचं एक वर्ष, असे शंभर वर्ष ब्रह्मदेव जगतो. मग त्या आपलं आयुष्य क्षणभर आहे. मग क्षणभर विचार करा म्हणण्याचा अर्थ जन्मभर विचार करा. मग साधकाने प्रश्न विचारला तुकोबाराय, जन्मभर विचार करायचा पण कोणता विचार करायचा? करावया पार भव सिंधू.